काल OPD सुरू असताना दुपारी अचानक एक 18 वर्षाची मुलगी OPDमध्ये आली. तिला ओटी पोटात उजव्या बाजूला फार सिव्हिअर पेन होत होतं, म्हणून तिला इमर्जन्सी सोनोग्राफीसाठी घेतलं. सोनोग्राफीसाठी घेतलं तर सोनोग्राफीचा प्रोब ठेवल्या ठेवल्याच तिच्या उजव्या अंडाशयाला भरपूर सूज आलेली होती. नॉर्मल अंडाशयाचा आकार 2-3 सेंटीमीटरच्या आसपास असतो, तर हिचा सुजेमुळे आकार अंदाजे 12 ते 15 सेंटीमीटर इतका झाला होता आणि अंडाशयात रक्तपुरवठाही होत नव्हता. हे टिपिकल साईन आहे ओव्हेरियन टॉर्शनचं, म्हणजे अंडाशयाला पीळ पडणे. तिला हिस्ट्री विचारली असता तिने सांगितलं की मॅडम, मला 2 दिवसापासून दुखत होतं. एके ठिकाणी सोनोग्राफी केली तर त्यांनी अंडाशयाला गाठ सांगितली आणि पीळ असू शकतो असं सांगितलं. ज्यावेळी अंडाशयाला पीळ पडतो तिथे तुम्हाला सर्जिकल मॅनेजमेंटच लागतं. मग तिला इमर्जन्सी OTमध्ये घेऊन तिला लॅप्रोस्कोप ज्यावेळी टाकला त्यावेळी दिसलं की उजव्या अंडाशयासकट उजव्या गर्भनळीलाही 3 पीळ पडले होते. त्यामुळे ती ओव्हरीला एकदम सूज आली होती आणि ती बरीचशी काळसरही झाली होती. तिला ऑपरेशन थिएटरमध्ये घेण्या अगोदरच आम्ही तिच्या पॅरेंट्सचं काउन्सिलिंग केलं होतं की आपण अंडाशयाचे पीळ काढणार आणि अंडाशयाचे पीळ काढल्यानंतर जर ओव्हरी परत पिंकिश अपिअरन्स आला, तिचा रक्तपुरवठा जर एस्टॅब्लिश झाला तर आपण ओव्हरी सेव्ह करू शकतो. अदरवाईज जर ओव्हरीला कंप्लीट गँग्रीन झाला असेल तर अशा केसमध्ये ओव्हरी काढण्याचीही गरज पडते. हिने 2 दिवस ते पेन अंगावर काढल्यामुळे मला थोडीशी भीती होती की हिचा गँग्रीन कदाचित डेव्हलप झालेला असू शकतो, पण लकीली ते पीळ काढल्यानंतर त्यात रक्तपुरवठा सुरळीत सुरू झाला आणि ओव्हरीचा आणि ट्यूबचा अपिअरन्स पिंकिश झाला. मग त्या केसमध्ये आम्ही ओव्हरीतली जी सिस्ट होती ती काढली. लॅप्रोस्कोपिक सर्जरीची टेक्निक आहे हॉटडॉग इन बन, त्या टेक्निकने आम्ही ती ओव्हरी फिक्स करून तिची ओव्हरी प्रिव्हेंट केली. आणि हे बघितलं की तिच्या डाव्या अंडाशयाचंही ओव्हेरियन लिगामेंट, आता ओव्हेरियन लिगामेंट काय असतं, ही गर्भपिशवी असते, हे ओव्हरी किंवा अंडाशय आणि ओव्हेरियन लिगामेंट हे लिगामेंट ओव्हरीला युट्रसशी म्हणजे गर्भपिशवीशी जोडतं. तर याचा लेंथ अंदाजे 2 ते 2.5 सेंटीमीटर असते, पण काही मुलींमध्ये ही लेंथ खूप जास्त असल्यामुळे ह्या पेशंटमध्ये, ह्या मुलीमध्ये ही लेंथ अंदाजे 5 सेंटीमीटर इतकी होती आणि त्यामुळे it is one of the risk factor for ovarian torsion. मग तिचं दुसरीही ओव्हरी, दुसरेही अंडाशय पुढे जाऊन जर त्याच्यात सिस्ट बनली तर टॉर्शनची म्हणजे पीळ पडण्याची भीती असणार होती, म्हणून दुसरंही ओव्हेरियन लिगामेंट आम्ही तिचं प्लायकेट करून ते शॉर्ट करून दिलं, जेणेकरून तिला फ्युचरमध्ये ovarian torsion व्हायला नको. आता केस सांगण्याचं तात्पर्य असं की म्हणजे ओव्हेरियन टॉर्शनसारखी जी कंडिशन असते हिला सर्जिकल मॅनेजमेंटच लागते. जर ओव्हरीमध्ये गँग्रीन झाला तर आपण अंडाशय सेव्ह करू शकत नाही, म्हणून सर्जिकल मॅनेजमेंट या केसमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं.